बार्शी येथे आई-वडिलांना न सांभाळणाऱ्या मुलांना प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांचा दणका. घराचा ताबा आणि जमिनीच्या उत्पन्नातील पन्नास टक्के हिस्सा वडिलांना देण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
उपळे दुमाला तालुका बार्शी येथील सुभाष लक्ष्मण बोरगुटे वय पंच्याहत्तर यांच्या तक्रारीवरून प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या दोन मुलांना जयंत आणि यशवंत बोरगुटे यांनी उपळे दुमाला येथील घर वडिलांच्या ताब्यात देण्यास सांगितले असून वडिलोपार्जित तेरा एकर सतरा गुंठे बागायत जमिनीच्या वार्षिक उत्पन्नातील पन्नास टक्के हिस्सा वडिलांना देण्याचे निर्देश दिले आहेत. सुभाष बोरगुटे व त्यांच्या पत्नी शकुंतला वय त्र्याहत्तर यांनी मुलांकडून दुर्लक्ष होत असल्याची तक्रार अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी केली होती. दोन्ही मुलांना लेखी म्हणणे मांडण्याची संधी देण्यात आली होती. मात्र जयंत यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. यशवंत यांनी शेतीतील खर्च व नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीचा हवाला दिला. तपासांती प्रांताधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की आई वडिलांना सांभाळणे ही संततीची जबाबदारी आहे. त्यामुळे दोन्ही मुलांनी घर रिकामे करून वडिलांना ताबा द्यावा तसेच शेती उत्पन्नातील पन्नास टक्के वार्षिक हिस्सा वडिलांना द्यावा असा आदेश दिला आहे.
बार्शी तालुक्यातील मौजे उपळे दुमाला येथील सुभाष लक्ष्मण बुरगुटे यांनी आईवडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम दोन हजार सात प्रमाणे अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अर्ज दिला होता. त्यांना दोन मुलं आहेत, जयंत आणि यशवंत. ते दोन्ही मुलं त्यांचा सांभाळ करत नाहीत आणि त्यांच्या नावावर ती जमीन ते स्वतः कसतात, परंतु त्यांना कुठल्याही स्वरूपाचे उदरनिर्वाहासाठी पैसे देत नाहीत, अशा स्वरूपाची तक्रार आली होती. त्याच्यावर सुनावणी घेतली, दोघांचे म्हणणं घेतलं आणि सदर प्रकरणी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे वडिलांच्या नावावरची जमीन ते कसतात त्या जमिनीमधलं पन्नास टक्के उत्पन्नाचा हिस्सा आईवडिलांना द्यायचा. त्याचबरोबर जे घर वडिलांच्या नावावर आहे ते घर निष्कासित करण्याबाबतचे आदेश देण्यात आलेले आहेत.